निर्भीड बातम्यांचा बुलंद आवाज, महा चोवीस तास.
बातमी येते नांदेडच्या हदगावमधून. तळणी ते मुळावा शेतकऱ्यांसाठी ये जा करणारा कॅनलवर लोखंडी पूल आला मोडकळीस. पुलावरून ये जा करताना मोठी दुर्घटना होण्याची शक्यता. ऊर्ध्व पेनगंगा पाटबंधारे विभागाचे मात्र दुर्लक्ष. हदगाव तालुक्यातील तळणी येथील मेन कॅनलवर लोखंडी पूल आहे. तळणी ते मुळावा या परिसरातील संपूर्ण शेतकरी या लोखंडी पुलावरून रोज ये जा करत असतात. पस्तीस ते चाळीस वर्षापासून या कॅनलवर हा पूल आहे, मात्र पूल जुना झाल्याने मोडकळीस आला आहे. या पुलावरून शेतकरी, जनावरे रोज ये जा करावी लागते. अनेक वेळा या ऊर्ध्व पेनगंगा पाटबंधारे विभागाला अनेक वेळा लेखी तक्रारी करून मात्र याकडे कोणतेही अधिकारी लक्ष द्यायला तयार नाहीत. दरवर्षी हे कॅनल दुरुस्तीसाठी लाखो रुपयाचा निधी येते. निधी कुठे खर्च केला जातो त्या पुलाकडे बघून असा प्रश्न निर्माण होतो. पंधरा दिवसात पुलाची दुरुस्ती करा, अन्यथा आपल्या कार्यालयासमोर आंदोलन करण्याचा इशारा येथील शेतकरी नारायण माधवराव तावडे, सुधाकर दिगंबर तावडे, राजू तुकाराम तावडे, शिवाजी रामचंद्र जोजार या शेतकऱ्यांनी ऊर्ध्व पेनगंगा पाटबंधाऱ्याचे उप अभियंता यांना निवेदन देऊन इशारा देण्यात आला आहे. पाहूया येथील शेतकरी काय म्हणाले. महा चोवीस तास न्यूजसाठी महेंद्र धोंगडे, हदगाव, नांदेड.
सर्वात अगोदर माझे नाव नारायण माधवराव तावडे, राहणार तळणी. हा एकोणीसशे एक्क्याऐंशी पासून हा कॅनल तयार तयार झालेला होता आणि याच्यात सर्वात मोठी गोष्ट की अं, हा मुळावा रस्ता सर्वात जुना आहे, अं, पण या जागी हे लोखंडी पुलाच्या ऐवजी इथं नळ्याचा मोठा पूल पाहिजे होता, परंतु इथल्या या विभागाच्या लोकांनी, या श- कॅनलच्या विभागाच्या लोकांनी इथं एक छोटा पूल बसवला, लोखंडी पूल. आमचे सर्वांचे वा वा- शेती इकडल्या भागाकडे आहे. येथून अं, महिला, लेकरं, म्हातारी माणसं शेतात ज- ज- जाणं येणं येथूनच करतात. हे लो- आणि यांनी लोखंडी पूल दि- दिला, पण हा लोखंडी पूल सुद्धा चार वर्षापासून तुटलेला आहे. तरी म- आम्हाला दुसरा इलाज नाही. म, त- या- याच रस्त्यावरून हे जाणं येणं करतात आणि याच्यावरून कमीत कमी पाच सहा माणसं या पाच सहा महिन्यात पडले, महिला सुद्धा पडल्या, पण त्यांनी कोणत्याही प्रकारची तक्रार केली नाही. मग ते आमच्या निदर्शनास आले. आम्ही अभियंता अं, कार्यालय अं, हदगाव येथे निवेदन दिलं अं, आणि ग्रामपंचायतला सुद्धा निवेदन दिलं. अं, गावातल्या मोठ्या मोठ्या कार्यकर्त्याला सुद्धा ही अं, बाब लक्षात आणून दिली, पण याकडे कोणीही लक्ष देत नाही. हे आमचं दुर्दैव आहे.
अ, या सरकारी मायनरवर टाकलेला आहे. पहिला मुळा पांदन म्हणजे मोठा पूल पाहिजे होता आमच्या तळणीला, तर लोखंडी पूल टाकला तरी ते अ, मोडून गेला. आज चार वर्षे झाले, कोणी याच्यावर लक्ष देईन झालं. आम्ही पर्याय सगळ्याला आम्ही सूचना केली, सगळ्याला भेटलो, ग्रामपंचायतला भेटलो, पण कोणीही याच्यावर लक्ष देईन झालं. त्याच्यामुळं ना विलाजानं आम्हाला हातगावला जाऊन तिथं जाऊन आम्हाला उपोषण हे अर्ज द्यावा लागला. म्हणून आम्ही ते अर्ज दिला. आणि आमची एक इच्छा आहे की बुवा कोणाची हानी होऊ नये, नुकसान होऊ नये, यासाठी आम्ही तिथं गेलो. आणि हा अर्ज देऊन दहा दिवस झाले, ते काय लोक आले नाही, त्यांनी काय इथं येऊन पाहिलं नाही की बाबा काय झालं काय नाही, आणि आमची दखल घेतली नाही. आमची एक इच्छा अशी आहे की आमच्या कोणाला हानी होऊ नये गावकऱ्याला. हे पूल हा झाल्यास ते प्रशासन अं, हे राहील, सक्रिय जबाबदार राहील.
मी तळणी येथून रहिवासी सुदर्शन तावडे. इथून आमच्या इथून जवळजवळ पाचशे ते सातशे एकर जमीन कॅलनच्या पलीकडे आहे या मायनरच्या. आणि आम्ही प्रशासनाला वेळोवेळी निवेदन देऊन सुद्धा काही आमची दखल घेतली जात नाही. कदाचित त्याच्यावर जर एखादी बाई माणूस किंवा माणूस किंवा लेडीज एखादी पडली, त्याला स्वतः प्रशासन जबाबदार राहील, आमची ही मागणी आहे. तीन वेळेस झाली आमची तक्रार, लेखी स्वरूपात दोनदा झाली आणि एकदा फोनवर झाली. हा, आणि आता आम्ही या- आता दहा दिवस येते, दहा ते आठ दिवस समजा आम्ही वाट पाहिल. आम्ही आमच्या लोकशाहीच्या मार्गाने आम्ही आमचं आंदोलन करू.
बापू, काय अडचणी आहेत? आपण शेतकरी आज जाता येता पुलावरून.
बापू सत्तर वर्ष वय झालं. विठ्ठल संभाजी गजभार आहे. आम्हाला मार्ग हेच जाण्याकरता आहे, आम्हाला दुसरा मार्ग जाण्या येण्याकरता काही नाही. कॅनल नव्हता त्या त्याच्या आधीपासूनही मार्ग हेच आहे आम्हाला.
मग या मार्गाने जायला अडचण काय आपल्याला?
दुसरा अडचण या पु- पुलामुळं, लोखंडी पुल पुलामुळं अडचण आलेली आहे. लोखंडी पूल होता त्यावेळेस आम्हाला मार्ग जाण्या येण्याचा होता. आता जाण्या येण्याचा मार्गच नाही. आता आम्हाला अं, कोणी कोण जावं ते काही पर्याय नाही, उरलाच नाही याच्यात. लेकरं बाळ रस्ता हो हे जाण्याचा कॅनलच्या मुळे हे रस्ते बंद झालेले आहेत. आता आम्हाला जायचे मार्ग कोणी आहे तरी मार्गातून आम्हाला मार्ग मोकळा करून देण्याचा यावं शासन. याच्याकडे कोणी जरी जीवितहानी जर झाली तरी शासनाने याची दखल घ्यावी.